दलित तरुणाला गाय चोर ठरवून अमानुष मारहाण, अंडरवेअर काढून जात पाहण्याचा प्रयत्न. मानवतेला काळीमा फासणारी आणि जातीय द्वेषातून उद्भवलेली संतापजनक घटना खामगाव शहरात घडली. येथे एका दलित तरुणाला गाय चोरीच्या संशयावरून तीन तरुणांनी बेदम मारहाण केली. मारहाण इतकी अमानुष होती की संबंधित आरोपींनी त्याचे अंडरवेअर काढून त्याची जात ओळखण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आली आणि ती व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यामुळे समाजमन सुन्न झालं असून जिल्ह्यात सर्व स्तरावर तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोमवारला खामगाव बंदचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, India news one Marathi.
Start.
माझे नाव रेखा संतोष पैठणकर. मी रोहनची आई. माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम मारहाण करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे. ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोश्यावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
काय घटना झाली तुझ्यासोबत, काय सांगशील?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, खामगाव. मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नाही होत्या ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे.
आणि त्या त्या त्यांनी मग मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी जो मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहित गुज रोहि रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गुड गुड्डू गुज गब्बू गुजुरीले गुजरिया याला म्हणजे असं सु जाय म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता रोहित, आणि तिथं खूप मारहाण केली. तिथं कपडे फाडले माझे. आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या गो या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो.